एका गावात एक माणूस राहत होता, ज्याला अनेक दिवसांपासून पोटाच्या समस्यांचा त्रास होता. त्याने अनेक औषधोपचार केले, पण त्याला त्यातून काही विशेष आराम मिळाला नाही. त्यामुळे तो खूपच चिंतित झाला होता. एके दिवशी त्याला समजले की गावात एक बौद्ध भिक्षू आले आहेत, जे आपल्या ज्ञानाने, उपदेशाने अनेकांना मदत करतात. तो माणूस आपल्या समस्या घेऊन त्या भिक्षूंकडे गेला आणि म्हणाला, भंते, मला अनेक दिवसांपासून पोटाच्या दुखण्याने त्रास होतो आहे. मी अनेक औषधे घेतली, पण काही फायदा झाला नाही. कृपया मला मदत करा, असे तो विनवू लागला. बुद्ध भिक्षूंनी त्याच्या समस्या ऐकल्या आणि शांतपणे त्याला म्हणाले, तू अद्रक वापरून पाहिले आहेस का? तो माणूस थोडासा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अद्रक? पण अद्रक कसा मदत करेल? बौद्ध भिक्षू हसले आणि त्याला अद्रकचे फायदे सांगू लागले. अद्रक ही एक प्राचीन औषधी वनस्पती आहे, जी आपल्या पोटाच्या अनेक समस्यांसाठी खूपच उपयुक्त आहे. अद्रकमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत, ज्यामुळे पोटातील सूज कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. हे आपल्या पोटातील गॅसची समस्या, अपचन, मळमळ कमी करण्यास मदत करते. अद्रक ही आपल्या स्वयंपाकघरातील एक अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. भारतीय संस्कृतीत अद्रकला भारतीय संस्कृतीत केवळ खाद्यपदार्थातच नाही, तर आरोग्यवर्धक गुणधर्मांसाठीही केली जाते. अद्रकला आलेही म्हणतात. आले हे आपल्या जीवनात अनेक प्रकारे उपयोगी ठरते. आल्यामुळे पचनक्रिया सुधारते. आल्यात असलेले जिंजरोल आणि शोगाओल हे घटक पचनक्रियेसाठी फायदेशीर असतात. पोटाच्या गॅस्ट्रिक जळजळ आणि अपचन कमी करण्यासाठी आल्याचा उपयोग होतो. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे आले हे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांनी भरलेले असते. त्यामुळे सांधेदुखी, गठिया, स्नायूंचे दुखावणे यासारख्या समस्यांवर आले प्रभावी ठरते.
आल्यामध्ये प्रतिबंधक गुणधर्म असतात. आल्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील फ्री रॅडिकल्सना कमी करण्यात मदत होते. यामुळे कर्करोग आणि हृदयविकारांचा धोका कमी होतो. आल्याचा वापर विविध प्रकारच्या पदार्थात केला जातो. करी, सूप, चहा, इतर खाद्यपदार्थात आले घालून त्यांचा स्वाद आणि पौष्टिकता वाढवता येते. आले घातलेला चहा हा पचनक्रिया सुधारण्यास, सर्दी पडसे कमी करण्यास आणि शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. आले घालून बनवलेले ज्यूस, स्मूदी पौष्टिक आणि चविष्ट असतात. त्यात विविध फळे, भाज्या आणि आले मिसळून निरोगी पेय तयार करता येते. नियमित आल्याचे सेवन केल्याने विविध आरोग्याच्या समस्यांपासून संरक्षण मिळते. त्यामुळे पचनक्रिया सुधारते, प्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर ताजेतवाने राहते. सर्दी, पडसे, घशातील खवखव, मळमळ आणि उलटी यासारख्या समस्यांवर आले खूपच प्रभावी असते. आल्याचे रस किंवा चहा करून हे उपचार घरीच केले जाऊ शकतात. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे त्वचा आणि केसांसाठी आले उपयुक्त आहे. आल्याचा रस किंवा पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला ताजेतवानेपणा आणि चमक येते. आले हे आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचे औषधी गुणधर्म, आहारातील उपयोग आणि व्यावहारिक जीवनातील उपयुक्तता या सर्व गोष्टींमुळे आले आपल्यासाठी एक बहुपयोगी वनस्पती ठरते. नियमित आल्याचा वापर करून आपण आपले आरोग्य सुधारू शकतो आणि विविध समस्यांवर सहजपणे मात करू शकतो. म्हणूनच आल्याचा आपल्या जीवनात समावेश करणे आवश्यक आहे. आल्याचे अनेक उपयोग आहेत जे आपल्या आरोग्यासाठी आणि दैनंदिन जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आल्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सांधेदुखी, स्नायूंची वेदना आणि अन्य वेदना कमी करण्यासाठी प्रभावी असतात. आल्याचा रस किंवा आल्याचे तेल वेदनाग्रस्त भागावर लावल्याने वेदना कमी होऊ शकतात. आले हृदयाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका कमी होतो.
आल्याच्या नियमित सेवनाने वजन कमी करण्यास मदत होते. आले मेटाबॉलिझम वाढवते आणि चरबी जाळण्याच्या प्रक्रियेत मदत करते. यामुळे वजन कमी होण्यास गती येते. आले मानसिक आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. आल्यातील गुणधर्म तणाव, चिंता आणि डिप्रेशन कमी करण्यास मदत करतात. आल्याचा सुगंध आणि चहा मनशांती प्रदान करतो. आल्यातील ऑक्सिडंट्स त्वचेला ताजेतवाने आणि निरोगी ठेवतात. आल्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने मुरूम, डाग आणि इतर त्वचेच्या समस्यांवर मात करता येते. आले केसांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. आल्याच्या रसामुळे केसांची वाढ आणि मजबूती वाढते. केसांच्या मुळांमध्ये आले लावल्याने केस गळणे कमी होते आणि केस ताजेतवाने राहतात. आले रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी प्रभावी आहे. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म शरीराला विविध आजारांपासून संरक्षण देतात. आल्यातील गुणधर्म डोकेदुखी कमी करण्यास मदत करतात. आल्याचा रस किंवा चहा डोकेदुखीच्या वेळी घेणे लाभदायक ठरते. आले हे मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आल्याचा चहा मासिक पाळीच्या काळात घेणे वेदना कमी करते. आल्याचा रस किंवा तुकडा तोंडात ठेवल्याने तोंडातील दुर्गंधी दूर होते आणि ताजेतवानेपणा येतो. आले ही एक अद्भुत वनस्पती आहे जी आपल्या आरोग्यासाठी आणि दैनंदिन जीवनातील विविध समस्यांवर उपाय म्हणून उपयोगी ठरते. आल्याचे नियमित सेवन आणि उपयोग करून आपण आपले जीवन अधिक निरोगी आणि ताजेतवाने बनवू शकतो. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करू शकतात. आणि काही संशोधनाने असे सुचवले आहे की आले काही प्रकारच्या कर्करोगापासून संरक्षण देऊ शकते, जसे की कोलन कर्करोग आणि अंडाशयाचा कर्करोग. आल्यातील बॅक्टेरियाच्या विरोधातील गुणधर्म इन्फेक्शन्सपासून संरक्षण देतात. आले तोंडातील बॅक्टेरियांचे संक्रमण कमी करण्यासाठी उपयुक्त आहे आणि श्वसन मार्गातील इन्फेक्शनवर देखील प्रभावी आहे.
आले यकृताचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करते. यकृताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि त्याच्या कार्यात सुधारणा करण्यासाठी आल्याचे नियमित सेवन उपयुक्त ठरते. आले मेंदूच्या कार्यात सुधारणा करते आणि स्मरणशक्ती वाढवते. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अन्य गुणधर्म मेंदूच्या पेशींचे संरक्षण करतात आणि न्यूरोलॉजिकल आरोग्य सुधारतात. आले ताप कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आल्याचा रस किंवा चहा तापाच्या वेळी घेतल्यास ताप कमी होण्यास मदत होते. आल्याचे सर्दी आणि खोकल्यावर त्वरित आराम मिळवण्यासाठी उपयोग होतो. आल्याचा रस मधाबरोबर घेतल्यास सर्दी आणि खोकला कमी होतो आणि श्वसन मार्ग स्वच्छ होतो. आले गरोदरपणातील उलट्या आणि मळमळ कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. गरोदर स्त्रियांनी आल्याचा रस किंवा तुकडा चघळल्याने हे त्रास कमी होतात. आल्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म संधिवाताच्या वेदना आणि सूज कमी करण्यासाठी प्रभावी आहेत. संधिवाताच्या रुग्णांनी आल्याचे सेवन केल्याने वेदना कमी होतात. आले रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. मधुमेह असलेल्या लोकांनी आल्याचे सेवन केल्याने साखरेची पातळी संतुलित राहते. आले तोंडातील अल्सर कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आल्याचा रस तोंडातील अल्सरवर लावल्यास जलद बरे होण्यास मदत होते. आल्याचे हे सर्व उपयोग आपल्याला निरोगी ठेवण्यास आणि विविध आरोग्य समस्यांवर मात करण्यास मदत करतात. आल्याचे नियमित सेवन आणि विविध प्रकारांनी त्याचा उपयोग करून आपण आपल्या आरोग्याचे रक्षण करू शकतो. पुढे बौद्ध भिक्षू म्हणाले, अद्रकाचे नियमित सेवन केल्याने तुझ्या पोटाच्या समस्यांवर नक्कीच आराम मिळेल. भिक्षू पुढे म्हणाले, तू अद्रकाचा रस काढून त्यात मध मिसळून घ्यावा किंवा अद्रकचा छोटासा तुकडा थोड्या गरम पाण्यात टाकून ते पाणी प्यावे. हे तुला पोटदुखीपासून आराम देईल. तो माणूस बौद्ध भिक्षूंचे आभार मानत म्हणाला, भंते, मी तुमच्या सांगण्यानुसार अद्रक वापरून पाहीन. मला आशा आहे की मला यामुळे आराम मिळेल. भिक्षूंनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्याने अद्रकाचा वापर सुरू केला. काही दिवसांनी त्याला त्याच्या पोटाच्या समस्यांपासून आराम मिळाला.
आणि त्याने स्वतःला खूपच चांगले व निरोगी अनुभवले. त्याने आपल्या गावातील इतरांनाही अद्रकाचे फायदे सांगितले आणि या साध्या व नैसर्गिक औषधाने किती फरक पडू शकतो हे समजले. अद्रक हे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. पोटदुखी, अपचन, गॅस, मळमळ अशा अनेक समस्यांसाठी अद्रक हे एक उत्तम आणि नैसर्गिक उपाय आहे. अशा प्रकारे निसर्गातील या साध्या वनस्पतीचा वापर करून आपल्याला आपल्या आरोग्याचे संरक्षण करता येते. मित्रांनो, आयुर्वेदात देखील आल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाराही महिने घरात उपलब्ध असलेले आणि अगदी सहजरित्या बाजारात मिळणारे आले हे आपल्या लाखो दुखण्यांवर रामबाण उपाय आहे. प्रत्येक त्या घरात ज्या घरात आई आहे ती आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीस खोकला, सर्दी, पडसे झाल्यास आल्याचा गरम गरम कडक काढा करून देते, जेणेकरून त्या व्यक्तीच्या घशातील खवखव दूर व्हावी आणि त्याला शांत झोप लागावी. म्हणूनच आल्याचा आहारातून किंवा मग चहातून कोणत्याही प्रकारे रोजच्या आयुष्यात वापर केल्याने तुम्हाला स्वतःला शरीरात भरपूर फरक जाणवू लागतील. आल्याचा वापर मसाला, चव वाढवणारा पदार्थ तसेच हर्बल उपाय म्हणून जवळजवळ प्रत्येक भारतीय घरात केला जातो. हे पोषक आणि विशिष्ट बायोॲक्टिव्ह यौगिकांनी समृद्ध आहे, ज्यांचे शक्तिशाली औषधी फायदे आहेत. आरोग्यासाठी फायदेशीर मसाल्यांपैकी आलं हे सर्वात उपयुक्त मानले जाते. बायोॲक्टिव्ह घटकांनी आणि पोषक तत्वांनी संपूर्ण असलेले आले हे माणसाच्या शरीरासाठी आणि मेंदूसाठी लाभदायक असतं. आल्याची पावडर करून ज्यूसमध्ये मिसळून सेवन करण्यासोबतच चहामध्ये आले घालून किंवा काढा बनवून त्याचा गरम गरम शेक तुम्ही घशाला देऊ शकता. खाद्यपदार्थांसोबतच आलं सौंदर्य प्रसाधनांमध्येही वापरले जाते. तसेच जेवणात किंवा चहा काढ्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्वात सामान्य आणि अतिउपयुक्त सामग्रींपैकी एक मानले जाते. दैनंदिन आहारात आल्याचा वापर केल्याने सतत वाटणारा मळमळीचा त्रास दूर होऊ शकतो. शस्त्रक्रियेनंतर मळमळ जाणवत असल्यास किंवा उलटीचा देखील त्रास झाल्यास आलं हे सर्वात जालीम औषध मानलं जातं. बऱ्याचदा कॅन्सर असलेल्या लोकांवर केमोथेरपी केली जाते. केमोथेरपी दरम्यान रुग्णांना होणाऱ्या त्रासावर देखील आलं श्रेष्ठ औषध आहे.
तर दुसरीकडे एखादी गर्भवती महिला रोज आल्याचे चहामार्फत सेवन करत असेल तर तिच्या प्रकृतीसाठी ते लाभदायक होऊ शकते. पण तरीही गर्भवती महिलांनी आलंच नाही तर कोणत्याही गोष्टीचे सेवन करण्याआधी एकदा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. आल्यामध्ये भेदन म्हणजे शुद्धीकरण, दीपन म्हणजे भूक वाढवणारे आणि गुरु म्हणजे जड गुणधर्म आहेत, जे निरोगी आणि जे पचन वाढवतात. वात कफ संतुलित राहिल्याने खोकला, सर्दी आणि शरीरदुखीचे लक्षणे कमी करण्यासही आले मदत करते. जेवण करण्यापूर्वी आल्याचे सेवन केल्याने जिभेच्या चवी उत्तेजित होतात आणि घसा खवल्यापासून आराम मिळतो. आले अन्नाचे शोषण वाढवून पचन सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे चयापचय चांगले होते. चांगली पचनसंस्था वजन नियंत्रणात मदत करू शकते. त्यामुळे आल्याचे पाणी नियमित सेवन केल्याने शरीराचे वजन कमी होण्यास मदत होऊ शकते. अद्रक त्याच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मांमुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांचे व्यवस्थापन करण्यास मदत करते, कारण ते मुक्त रॅडिकल्समुळे होणारे पेशींचे नुकसान टाळते. शिवाय अद्रक त्याच्या अँटीस्पास्मोडिक आणि वेदनाशामक गुणधर्मांमुळे मासिक पाळीच्या वेदनांचे व्यवस्थापन करण्यासाठी स्त्रियांसाठी प्रभावी असल्याचे देखील आढळले आहे. तर मित्रांनो, आल्याचा वापर करून स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले आरोग्य सुधारा.
तर फ्रेंड्स, spiritual Lord Buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.